जिथं रोखीचे व्यवहार होतात त्याच क्षेत्राला नोटाबंदीचा फटका बसेल असं वाटलं होतं. मात्र जिथं धनादेशानं व्यवहार होतात तिथंही नोटाबंदीची झळ पोचली आहे. डहाणूचा चिकू सुद्धा या झळीत भाजून निघालाय. उठाव नसल्यानं डहाणूची चिकू बाजारपेठ ठप्प आहे.
बंद असलेली दुकानं, ओस पडलेली गोडाऊन्स. सांगितल्यावर विश्वास बसणार नाही, पण इथून रोज दीडशे ते दोनशे टन चिकूची निर्यात होते. चिकूसाठी प्रसिद्ध असलेली ही डहाणूची बाजारपेठ आहे. नोटाबंदीचा निर्णय जाहीर झाला आणि इतर बाजारांप्रमाणे डहाणूच्या चिकू बाजारालाही याचा फटका बसला. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना इथं सगळे पैसे चेकनं दिले जातात. आता तुम्ही म्हणाल तर तरीही मग बाजारपेठ बंद का? तर ऐका.
दिल्ली बाजारामध्ये चिकूची किंमत आता मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये तीस ते पस्तीस रुपये किलो होती, जे आता दोन रुपये किलो आहे. तिकडचा व्यापारी असतो तो तिकडे रोख माल विकतो लहान लहान व्यापाऱ्यांना आणि आम्हाला ऑफिशियली चेकने सर्व पैसे पाठवतो, जे आम्ही इकडे आमच्या व्या फार्मर्सांना आम्ही सर्व पैसे चेकने देतो.
मग आता काय प्रॉब्लेम आहे तिथे?
आता तिकडचे व्यापारी सांगतात की आता आम्ही एक महिना आम्ही पैसे देऊ शकत नाही, कारण तिकडे समोरचे व्यापाऱ्या जे लहान लहान कस्टमर आहेत ते चिकू घेऊन जात नाही, म्हणून आता जर तुम्ही चिकू पाठवले तर ते परवडणार पण नाही आणि पैसे पण जर एक महिना बाकी ठेवले तर तेवढे उधारी आम्ही ठेवू शकत नाही.
नोटाबंदीनंतर सगळ्याच फळांप्रमाणे चिकूचीही बाजारातली मागणी घटली. त्यामुळं पूर्वी जो चिकू दिल्ली बाजारामध्ये पस्तीस रुपये किलोनं विकला जायचा तोच आता दोन रुपये किलोवर आलाय. दिल्लीला चिकू पाठवण्याचा खर्चही जास्त आहे. त्यातच पैसे महिन्याभरानंतर मिळणार म्हटल्यावर व्यापाऱ्यांनी बाजार बंद ठेवायचा निर्णय घेतला.
ट्रेडरला नुकसान झाला म्हणजे ते फार्मरला होणार, म्हणजे हे सर्व चेन आहे ना. आता सध्या माल पण कमी आहे, तो त्याच्यासाठी आम्ही असा विचार केला की लोकाला जेवायचे पैसे नाही, त्याच्यामध्ये चिकू कुठे ते लोकाला देऊ, तो त्याच्यासाठी हे आठ दहा दिवस बंद ठेवलं आहे, जेव्हापर्यंत नॉर्मलाइज नाही होते तेव्हापर्यंत.
चिकू बागायतदारांची स्थिती तर आणखी वाईट आहे. बाजारात उठाव नसल्यानं चिकू झाडावरच पिकून गळून पडतायत. त्यातच नोटांच्या गोंधळामुळं मजूर सुद्धा कामावर येत नाहीयेत.
सर्वसाधारण सत्तर ते ऐंशी ट्रक चिकू हा जा इथनं दररोजच्या रोज जात होता. हे सत्तर ते ऐंशी लाख रुपये रोज डहाणू शहरामध्ये येत होते. ठप्प झाल्यामुळं जे प्रत्येकाच्या वाडीमध्ये पंधरा वीस मजूर असतात, त्या मजुरांना रोजगार देऊ शकत नाही.
बंदीमुळे कोणी व्यापारी माल घेत नाही आहे. मी माणसांना मजुरी देऊ शकत नाही आहे. इकडे चिक्कूचं जे ऑक्शन आहे ते बंद आहे. तर रोज फक्त आम्ही माणसं नुसतीच कामाला लावतो आहे, इतर कामं करून घेतो आहे. झाडावर तयार असलेला चिकू खाली गळून पडून जातो आहे.
Dahabu घोडवल चिकूला यंदाच्या वर्षी जी आय मानांकन मिळालं. त्यानंतर चिकूची बाजारातली उलाढाल सुद्धा वाढली होती. चिकूचे सगळे व्यवहार चेक न होत असल्यानं त्याला नोटबंदीचा फटका बसेल असं व्यापाऱ्यांना सुद्धा वाटलं नव्हतं. मात्र साखळी पद्धतीतल्या बाजाराची एक कडी सटकली आणि सगळा बाजारच ठप्प झाला. बाजारातला चलन तुटवडा लवकर भरून निघावा अशीच आशा इथला व्यापारी आणि शेतकरी दोघंही करतायत. प्रभाकर कुडाळकर, ABP Majha, Dahanu.